स्वाध्याय इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ सहावा, पण थोडा उशीर झाला. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम आहे. अतिशय थंड हवामान व सतत दग दगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल परिस्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून हे काम अवघड वाटते. आ. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? सरहद्दीवरचे सैनिक आपापल्या गावापासून खूप दूर एकटे असायचे. प्रत्येकाला गावाची ओढ असायची. गावाकडून आलेली पत्र त्यांना दिलासा देत असे. म्हणून आठ दहा दिवसातून एकदा पोस्टमन आला की गावाची खुशाली कळावी म्हणून बटालियनमध्ये सैनिकांची झुंबड उडत असे. गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याचे मन ढसाढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू वगळत होते. लेखकाचा जीव घाबराघुबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले. प्रश्न दुसरा, का ते लिहा. अ. कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. कारगिल सीमेवरचा पावसाळा व हिवाळा जीवघेणा असतो. परंतु उन्हाळ्यात पहाडावरचे बर्फ वितळते, पर्वतरांगा गडद हिरव्या रंगाने नटून जातात. जणू धरतीने हिरवागार शालू नेसला आहे असे वाटते. रमणीय निसर्गामुळे लेखकाला कारगिलमधील उन्हाळा सुखवाह व आल्हाददायी वाटतो. आ. लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे.
लेखकाला पत्नीने जे अंतर्देशीय पत्र पाठवले होते त्यात मजकूर नव्हताच. फक्त पत्नीच्या अश्रूंची सुकलेले डाग होते. त्या डागावरून त्याला आईची खालावलेली तब्येत लिखाणाशिवाय कळली. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेले. म्हणून लेखकाला आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. आईचे आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. आठ दहा दिवसाचा प्रवास होता. केवळ सरता सरत नव्हता. आईला कधी एकदा पाहीन असे लेखकाला झाले होते. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ मनस्थितीमुळे गावाला जाताना रस्ता व कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. आजारी आईला पाहण्यासाठी जेव्हा लेखकाने गावाच्या वेशीत प्रवेश केला तेव्हा सगळे गावकरी त्याच्याकडे कावरेबावरे होऊन पाहू लागले. लेखक हातातील ट्रक टाकून घराच्या दिशेने धावले. वाड्याच्या दरवाजात बहिणी त्याच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद माना खाली घालून बसले होते. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते. पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. ती लेखकाला न भेटताच हे जग सोडून गेली होती. म्हणून लेखकाने थोडा उशीर झाला असे म्हटले आहे. वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. वसुंधरा. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्याकंच रंगाने नटून जातात. जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. सैनिकाचे मन. रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेलं पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचे मन चंद्रमण्यासारखं पाझरून कधी वाहू लागायचं हे समजायचंच नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत ते पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचं.
तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा. एक. सैनिक व्हावे अशी इच्छा तुम्हाला कधी व कशी निर्माण झाली? दोन. सैनिक होण्यासाठी तुम्ही काय केले? तीन. घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? चार. सैनिक असण्याचा तुम्हाला अभिमान वाटतो का? पाच. तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक प्रसंग सांगा. सहा. तुम्ही देशातील तरुणांना काय संदेश द्याल? प्रश्न सहावा, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? उत्तर. एक. चांगल्या नागरिकाचे कर्तव्य पार पाडणे. दोन. देशाची मान खाली जाईल असे कोणतेही काम न करणे. तीन. राष्ट्रीय एकात्मता टिकवणे. चार. राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. प्रश्न सातवा, कारगिल या ठिकाणचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत लिहा. कारगिल, अतिशय खडतर हवामान, दुर्गम प्रदेश, अतिशय थंड हवामान, सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. खेळूया शब्दांशी. अ. मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहा. एक. मन उल्हासित करणे. दोन. मन चंद्रमण्यासारखे पाझरणे. तीन. जीव तिळतिळ तुटणे. चार. अभिमानाने फुलून येणे. पाच. अंतरंगाचा ठाव घेणे. सहा. जीव घाबराघुबरा होणे. सात. मन सैरभैर होणे किंवा हेलावणे. आठ. मन आतुरणे. आ. पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा. त्या जोडशब्दांचा वाक्यात उपयोग करा. एक. घाबराघुबरा. जंगलातून एकट्याने जाताना जीव घाबराघुबरा होतो. दोन. कावराबावरा. नदीला अचानक पूर आला तेव्हा गावकरी कावरेबावरे झाले. तीन. सणवार. श्रावण महिन्यात अनेक सणवार साजरे होतात.
चार. जेवण खावण. पाहुणे आले की आई त्यांना जेवण खावण करतेच. ओळखा पाहू. एक. हात आहेत पण हालत नाहीत. खुर्ची. दोन. पाय आहेत पण चालत नाही. टेबल. तीन. दात आहेत पण चावत नाही. फणी. चार. नाक आहे पण श्वास घेत नाही. सुई. केस आहेत पण कधी विंचरत नाही. ब्रश.